निश्चितपणानं प्रशांत ठाकूर यांचे धाबेधान आणलेले आहेत आणि त्यामुळे शेतकरी कामगार व वा पनवेल वाशी यांचा उमेदवार बाळाराम कौसाद बाळूशेठ पाटील निशाणी माईक हे सारं बाळूशेठ हे सुरुवातीपासून या मतदारसंघामध्ये किंवा या विभागामध्ये मला प्रेमानं मिळालेलं संबोधन आहे खरं तर मी आर्थिकदृष्ट्या रिकामा माणूस पण मी या तालुक्यामध्ये शेठ म्हणूनच गणलो गेलोय तर बाळूशेठ नावानं ब्रॅकेटमध्ये दे त्यांना देऊन हे करावं लागतं याचाच अर्थ ही निवडणूक प्रशांत ठाकूर हे हरलेले आहेत असा मी म्हणतोय अतिशय उदंड प्रतिसाद मला मिळतोय विशेषतः मी समाधानी आहे आनंदी आहे की लोकात पसरवलं जायचं की शेतकरी कामगार पक्ष हा ग्रामीण भागातला पक्ष आहे त्याच्यामुळे शहरात त्यांना प्रतिसाद नाही पण मी खारघरमध्ये फिरतो आहे कळंबोलीत फिरतोय कामोठ्यात फिरतोय पनवेल शहरात फिरतो आहे नवीन पनवेल खांदा कॉलनी तळोजा फेज वन फेज टूला फिरतो आहे त्या ठिकाणच्या माझ्या रॅलीज जर आपण बघितला असतील तर जनतेचा उदंड असा प्रतिसाद मिळतो आहे रस्त्यानं जाणारे नागरिक स्वतःहून इनिशिएटिव्ह करून नमस्कार करत आहेत हात आहेत आरत्या उतारायला येत आहेत आणि एकंदरीतच खारघरसारख्या शहरामध्ये ग्रामपंचायतीच्या कालखंडात शेतकरी कामगार पक्षानं आम्हाला महापालिका होईपर्यंत करमुक्त ठेवलं आणि उलटा पंचावन्न कोटीची कामं आमच्या सोसायट्यांमध्ये केली म्हणून बोलताना दिसतोय कामोठ्यामध्ये तीच अवस्था आहे नागरिक म्हणतोय महापालिका येईपर्यंत आम्हाला ग्रामपंचायतीनं करमुक्त ठेवलं आणि बावीस कोटीची कामं आमच्या विविध सोसायट्यात केली कळंबोलीसारख्या शहरामध्ये कराचा विषयच नव्हता पण सतरा कोटीची कामं जिल्हा नियोजन मंडळ पंचायत समिती पं जिल्हा परिषद याच्यातून आम्ही केली आज कळंबोलीकर धाई मोकळून रडतोय अवस्था जी वाईट झालेली आहे त्याच्यातून त्यांचे शब्द आहेत महापालिका आल्यानंतर आमची अवस्था नाव सोनूबाई हाती कथळाचा वाळा अशी झालेली आहे ग्रामपंचायत होती ते दिवस आमच्या दृष्टीनं सुवर्णकाळ होते आम्ही जे मागत होतो सुचवत होतो ते ग्रामपंचायतीच्या माध्यमातून शेकापक्ष करत होता ही त्यांची भावना आहे सो समज लोकात होता की कॉस्मोपॉलिटन लोक शेकापक्षाला स्वीकारत नाहीत पण तेवीस तारखेला तुम्हाला दिसेल ग्रामीण भागात तर बाळाराम पाटलाची शिट्टी सातव्या नंबरवरून एक नंबरला असेलच असेल पण शहरी भागात खारघरसह सगळ्या शहरांमध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून बाळाराम पाटील शिट्टी या निशाणीवर सातव्या नंबरवरून पहिल्या नंबरवर जोमाना आलेला आपल्याला दिसेल हा विश्वास, हा विश्वास मी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे निश्चितपणानं मी सांगतो की मगाशी पत्रकार परिषदेत मी उल्लेख केला की मला केवळ प्रशांत ठाकूर अकार्यक्षम आहे किंवा अपयशी आहे म्हणून मतं देऊ नका मला मतं द्या मी तुमच्यासाठी काय करणार आहे त्या बेसिसवर मी पायाभूत सुविधांचा मूल अपग्रेडेशन करणार आहे पाण्याचे नवीन सोर्सेस डेव्हलप करणार आहे शिक्षणाच्या सुविधा वाढून पुन्हा पनवेल शिक्षण नगरी कशी होईल ते करणार आहे तरुणाच्या हाताला रोजगार मिळवून देणार आहे महिलेला स्वयंरोजगाराची संधी देणार आहे कायदा आणि सुव्यवस्था अशी आशे असेल आशे की माझी भगिनी रात्रीच्या वेळी ही कुठल्याही सार्वजनिक ठिकाणी जायला घाबरणार नाही तो बंदोबस्त मी करेन वाहतूक कोंडीतून जनतेची सुटका करेन पोल्युशनपासून जनतेला त्या ठिकाणी दिलासा मिळवून देईन त्याचसोबत खारघर पुनरुपी दहा वर्षांपूर्वी जसं हिरवं होतं तसं करण्याचा माझा निश्चय असेल आणि या साऱ्या गोष्टी मी मार्गाला लावेन कराचा बोजा नागरिकांच्या डोक्यावरून कमरेपर्यंत खाली आलेला असेल शास्ती रद्द झालेली असेल तातडीच्या बाबतीत इरेक्शन करून पाणी पुरवठ्यातले लॉसेस हे करून आपण पाणी पुरवठा सुधारवू हा विश्वास मी देतो मी काँग्रेस हाऊसच्या पत्रकार परिषदेमध्ये क्लिअर केलेलं होतं की जरी आमच्यामध्ये थोडासा मतभेद असला आणि आम्ही दोघंजण लढत असलो तरी मला महानगरपालिकेची निवडणूक महाविकास आघाडी म्हणूनच लढायची आहे त्याच्यामुळे जर महा महा मी महाविकास आघाडीची निवडणूक महाविकास आघाडी म्हणून लढायचा निश्चय करतोय तर मी शंभर टक्के महाविकास आघाडीसोबतच राहीन मला स्वतःला आमच्या जयंत पाटील साहेबांना दादा गिरीश महाजन भाई गिरकर ह्या मंडळींनी नागपूरच्या सेशनमध्ये त्या ठिकाणी विधानपरिषदेचं सभापतीपद रिक्त होते ते स्वीकारा म्हणून विनंती केली जयंत पाटलांनी सांगितलं तुमच्याबरोबर या वयात येऊन मी काय करू तुमचं पद घेऊन त्यावेळेस चंद्रकांत दादा बोलले मग बाळारामला आमच्यासोबत द्या जयंत भाईंचं वाक्य होतं बाळाराम पक्षाच्या बाबतीत माझ्यापेक्षा कडवा आहे त्याच्यामुळे त्यावेळेस जर म्हणजे ह्या विधिमंडळातलं पहिल्या क्रमांकाचं पद हे विधान परिषदेच्या सभापतीचं असतं तो मोह मला झाला नाही तर महाविकास आघाडीतले साथीदार सोडून इतर पक्षांसोबत मी का जावं किंवा मी जाईन असं कुणाला का वाटावं हा प्रश्न माझा जनतेला असणार <laughs> महाविकास आघाडीचे दोन उमेदवार तुम्ही जनतेने काय मी का मी बोलतोय त्याला आधार आहे काँग्रेसचे अध्यक्ष माझ्यासोबत होते राष्ट्रवादीचे अध्यक्ष होते त्याच्यानंतर बहुजन समाज पक्षाचे अध्यक्ष होते आपचा प्रतिनिधी होता रिपब्लिकन चळवळ वंचित बहुजन आघाडी सहज संपूर्णपणे माझ्यासोबत आहे त्याच्यामुळे जे घटक आहेत शेतकरी कामगार पक्ष घटक आहे सी पी आय सी पी आय घटक आहे प्रागतिक पक्षाच्या व्यासपीठाखाली हे सगळे एका बाजूला असले आणि उद्धवजींच्या सेनेचा उमेदवार समोर असला तरी शेवटी महाविकास आघाडी इंडिया अलायन्स हे स्थापन झालं त्यावेळेस काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे इनिशिएटिव्हला होते आमचे जनरल सेक्रेटरी जयंत पाटील साहेब हे इंडिया अलायन्सच्या कोर कमिटीचे सदस्य आहेत महाविकास आघाडीच्या बैठकांना त्यांना बोलावलं जातं आणि दस्तूर खुद्द उद्धवजींनी त्या ठिकाणी सिल्वर व करून संजय राऊत आणि द उद्धवजींनी जाहीर केलेलं होतं की पनवेल पेण आणि अलिबाग या जागा महाविकास आघाडीत शेतकरी कामगार पक्षाला सुटलेल्या आहेत प्रश्न हुरणमध्ये आमचे क्लॅशेस झाले आणि त्या रागातून त्यांनी या ठिकाणी उमेदवार भरलेला आहे त्याच्यामुळं पनवेल पेण आणि अलिबाग हे महाविकास आघाडीमध्ये शेतकरी कामगार पक्षाचेच मतदारसंघ आहेत शेतकरी कामगार पक्षाचा उमेदवार हाच महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार आहे